संभाजी ब्रिगेड या संघटनेबाबत आता भारत अमदापुरे एक स्वतंत्र पॉडकास्ट घेऊन येणार आहेत आणि तो फार सिरियसली ऐकावा असा आहे, कारण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा मूळ आधार हिंदुत्व आहे.
की संभाजी ब्रिगेड ही संघटना आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही. संभाजी ब्रिगेड ही संघटना एक शिवधर्म नावाचा धर्म स्थापन केलेली आहे आणि त्या धर्मामध्ये त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे. ती जमाते इस्लामीची एक फ्रंट संघटना असल्यासारखी ती चळवळ चालवते. त्यामुळे संभाजी ब्रिगेड हे आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, जय श्रीराम. भारत अमदापुरे हिंदुत्ववादी विचारसरणीतील एक असं नाव की ज्यांनी आपल्या सखोल अभ्यासाने आणि उत्तम मांडणीच्या पद्धतीने असं काही मांडलंय की ज्या त्यांच्या मांडणीला नमस्कार करावा वाटतो. मंडळी, मी नेहमी सांगत आलोय की Analyser हे चॅनल एकट्या सुशील कुलकर्णीच्या बुद्धीवर चालतं असं अजिबात नाही. त्यात अनेकांनी व्यक्त केलेल्या भावनांचं प्रगटीकरण अनालायझरमध्ये असतं. म्हणजे खरं तर मला जे आवडतात, मी मी ज्यांना लाईक करतो त्या सगळ्यांच्या भावना मी यातून व्यक्त करतो. म्हणजे अगदी आमचे भारत अमदापुरे असतील, तुषार दामगुडे असतील, फेसबुकवर वेदकुमार असतील, अशी कितीतरी नावं आहेत हा, कितीतरी नावं सोशल मीडियावर छोटं मोठं छोटं मोठं लिखाण करणारी अशी असंख्य माणसं आहेत ज्यांनी व्यक्त केलेल्या छोट्या मोठ्या भावना इथे व्यक्त कराव्या वाटतात. खरं तर मी त्याच्याशी सहमत असतो, त्या मनात उतरलेल्या असतात म्हणूनच आपल्यासमोर मांडतो. संभाजी ब्रिगेड या संघटनेबाबत आता भारत अमदापुरे एक स्वतंत्र पॉडकास्ट घेऊन येणार आहेत, तो आपण नक्की बघावा. पण त्या पॉडकास्टच्या माहिती देण्यासाठी म्हणून जो त्यांनी एक तीन मिनिटाचा व्हिडिओ केलाय तो फार गंभीर आहे आणि तो फार सिरियसली ऐकावा असा आहे. त्यांचा दावा असा आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही हिंदू मराठा समाजाची संघटना होऊ शकत नाही, तर ती जमाते इस्लामी या संघटनेची फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे. कारण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा मूळ आधार हिंदुत्व आहे. छत्रपती शिवरायांच्या पासून शाहू महाराजांच्या पर्यंत जो इतिहास मराठा समाजाचा अत्यंत दैदिप्यमान असा इतिहास आहे तो हिंदुत्वाशी जोडलेला आहे. पण या हिंदू पराक्रमाचं इस्लामीकरण करण्यासाठी अमुक एक बाबा शिवाजी महाराजांचा महा गुरु होता, तमुक एक लोकाला ठेवलं होतं, इतकेच होते, दहा टक्के होते, तीस टक्के मुस्लिम होते, हे सांगत सांगत शिवरायांच्या इतिहासाचंच मुस्लिमीकरण करण्याचा घाट घातला जातो आहे. आणि हे जे गैरमराठा सांगत होते त्यांच्यावरती, म्हणजे मायासारखे बोलले तर त्यांना तू बामना, तू याचा विरोधक, तू त्याचा विरोधक असं बोललं जात होतं. पण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन घेऊन जी भूमिका भारत अमदापुरे मांडतायत ती फार महत्वाची आहे. म्हणूनच भारत अमदापुरेंचा हा तीन मिनिटाचा व्हिडिओ आपण नक्की बघावा.
नमस्कार, मी आपल्यासमोर एक थोडक्यात निवेदन करणार आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही का? त्याच्या फार इतिहासात न जाता मी आपल्याला सांगतो, संभाजी ब्रिगेड ही संघटना एक शिवधर्म नावाचा धर्म स्थापन केलेली आहे आणि त्या धर्मामध्ये त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे. ते कोणत्याही हिंदू देवी देवतांना मानत नाही. आणि मराठा समाजाची मुख्य ओळख काय आहे? तसा मराठा समाज हा अगदी प्राचीन काळापासून एक लढवय्या समाज म्हणून ओळखला जातो. पण अलीकडची जर ओळख आपली बघितली तर ती जाऊन भिडते छत्रपती शिवाजी महाराजांची. आता शिवाजी महाराजांचं जे नाव आहे ते आई शिवाईवरून ठेवण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराज हे महादेवाचे, शंकराचे निस्सीम भक्त होते. आणि शिवाजी महाराजांनी आपल्या दोन मुलांची नावं काय ठेवलेली आहेत? त्यांनी एका मुलाचं नाव शंभू ठेवलेलं आहे जे महादेवावरून आहे, आणि दुसऱ्या मुलाचं नाव राजाराम ठेवलेलं आहे जे प्रभू श्री रामचंद्रावरून आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कुळाचं जे वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की आमचे आजोबा म्हणजे शहाजी राजे हे हिंदू धर्म उद्धारक आहेत आणि आमचे वडील म्हणजे शिवाजी महाराज हे मलेंच क्षय दीक्षित आहेत. आणि संभाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रामध्ये गणपतीवर एक स्तुती रचलेली आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं तर सर्वात मोठे समाज सुधारक म्हणून आपण राजर्षी शाहू महाराजांकडे बघतो, सयाजीराव गायकवाड महाराजांकडे बघतो आणि आपले महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याकडे बघतो. या तिघापैकी कुणीही धर्मांतरण केलेले नाहीये. ते स्वाभिमानी हिंदू होते. राजर्षी शाहू महाराज तर स्वतःला हिंदू पदपातशहा म्हणून घ्यायचे, अजूनही त्यांची ती पदवी आहे. त्यामुळे मराठा समाज हा हिंदुत्वाशी निगडीत आहे, हिंदुत्वाचा अविभाज्य भाग आहे.
आणि आपली दुसरी ओळख काय आहे तर आपण वारकरी संप्रदायातील संप्रदायातून येतो आणि वारकरी संप्रदायामध्ये आपण संत ज्ञानेश्वरांपासून तर संत तुकाराम महाराजांपर्यंत हे आपले आदर्श आहेत. आणि वारकरी संप्रदायांचा बीजमंत्र काय आहे तर रामकृष्ण हरी हा आपला बीजमंत्र आहे. त्यामुळे जी संभाजी ब्रिगेड हिंदू धर्म सोडून शिवधर्मामध्ये धर्मांतरित केलेली आहे ती आपल्या हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. अलीकडे त्यांनी इतिहासाचं इतकं विकृतीकरण केलेलं आहे की आपला मराठ्यांचा इतिहास त्याचं त्यांनी पूर्णपणे इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामध्ये शिवाजी महाराजांचे गुरु कोणीतरी होता याकूत बाबा, त्यांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते, त्यांचे अंगरक्षक मुसलमान होते, असा अगदी तथ्यहीन ज्याला कोणताही आधार नाही अशा प्रकारचं लिखाण हे संभाजी ब्रिगेड करते आणि आपल्या इतिहासाचं इस्लामीकरण करते. त्यामुळे संभाजी ब्रिगेड हे हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करत नाही, ती जमाते इस्लामीची एक फ्रंट संघटना असल्यासारखी ती चळवळ चालवते. त्यामुळे संभाजी ब्रिगेड हे आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही.
बघितला? हे ऐकल्यावर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या प्रश्नाचं उत्तर येत असतं ना की का चाललंय हे, मुळात या अशा संघटना ज्या हिंदू धर्मापासून मराठा समाजाला तोडतात, हे षडयंत्र असं आहे ना की हिंदूंच्या पासून बहुसंख्य असलेला वर्ग दूर जात राहावा आणि हिंदुत्व नावाची एक संकल्पना अस्तित्वात राहू नये यासाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या वर्गांच्या षडयंत्राचा भाग म्हणून या अशा संघटना उदयाला येतात आणि त्यातून हिंदूंचं नुकसान होतं. म्हणूनच जागरूकतेसाठी भारत अमदापुरे यांनी केलेला हा व्हिडिओ नक्की बघावा आणि तो जे पॉडकास्ट करणार आहेत तो सुद्धा नक्की बघावा ही विनंती. नमस्कार.